गेले जवळपास चाळीस पन्नास वर्ष तिथे जीवाभावानं साथ देणाऱ्या सुभाषराव महाराजांनी त्यांचे व्यक्तिगत काही व्यवसाय होते, शेतीवाडी होती, परपंच मोठा होता, पण त्यांचं खरं लक्ष हे माझ्या होतं. की सातारा जिल्ह्यात आलो आणि सातारा जिल्ह्याची सेवा ओलांडली पुणे जिल्ह्याची शिरवळच्या जवळ, तर माझी गाडी थांबणार आणि तिथे गुलाबाच्या फुलाचा हार घेऊन सुभाषराव उभे हे मी पाहिलं. म्हणजे एकदाही असं कधी घडलं नाही की त्यांनी माझं त्या ठिकाणी स्वागत केलं. आणि हे सगळं स्वागत त्याच्यामध्ये कशाची अपेक्षा नाही. त्याला मन निर्मळ म्हणतात, ते निर्मळ मन अखंडपणाने त्यांनी आम्हा लोकांच्याबद्दल ठेवले. सार्वजनिक काम असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, जिथं मी तिथं ते त्यांनी दुसरा विचार, दुसरं काम, दुसरी व्यक्ती, दुसरं नेतृत्व हे कधी बघितलंच नाही. आणि म्हणून असं साथ देणारा सरकारी आपल्याला मिळणं हे एका दृष्टीनं भाग्य आहे. आणि म्हणून अशी साथ देणारे सुभाषराव आज त्यांच्या घरी त्यांच्याशिवाय येण्याचा प्रसंग माझा आला हे मी अतिशय अस्वस्थ आहे. पण काही गोष्टी तुमच्या माझ्या हातात नसतात. एक मोठा आजार, त्याचा सामना त्यांनी केला. हॉस्पिटलमध्ये सुद्धा मी गेलो होतो, असं वाटलं नाही ते जातील. त्यांच्यात जिद्द होती. त्या घराचं नाव त्यांनी जिद्द ठेवलं. त्याचं कारण व्यवस्थित जिद्दी होते विचारासाठी, सहकार्यासाठी. आणि त्यामुळे जो काही आरोग्याचा प्रश्न होता त्याच्यात ते वाद करतील असं माझ्यासारख्या नेहमीच वाटत होतं. पण सगळ्याच गोष्टी काही तुमच्या माझ्या हातात असत नाही. काय असेल वर लिहून ठेवलेलं ते काही चुकत नाही. आणि दुर्दैवानं ते आपल्यात आज राहिले नाही.
आम्ही सगळेजण त्यांना अस्वस्थ अनिल देशमुख नागपूरवरून आले, राज्याचे गृहमंत्री होते. त्यांचा की आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा ऋणानुबंध हा सुभाषरावचा होता आणि त्यामुळे सुभाषराव गेले या बातमीनं राष्ट्रवादीचं जे कुटुंब आहे त्या सगळ्या कुटुंबाला आपल्या घराची एक आधाराची व्यक्ती गेली अशी भावना आहे. त्यांचे सहकारी कुटुंबीय त्यांचा असा आघात हा फार मोठा आघात आणि त्यांनी नेहमीच कुटुंबियांना सगळ्यांना सहकाऱ्यांना आधार दिला. आज तो आधार नाही, पण तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे सहकाऱ्यांना आणि कुटुंबांना आधार नाही अशी स्थिती कधी येऊन द्यायची नाही. सतत त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आणि ही भावना माझ्या मनात आहे आणि अनेकांच्या मनात. त्यांना अंतःकरणापासून मी श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करतो. मी माझे दोन शब्द थांबवतो.